मराठा आरक्षण मसुद्याला हायकोर्टात आव्हान. मराठा आरक्षण मसुद्याला आता हायकोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी काढलेल्या मसुद्याच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. ओबीसी वेलफेअर फाउंडेशनने बुधवारी ही याचिका दाखल केली. ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचे वकील मंगेश ससाने यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. संविधानाच्या विरोधात जाऊन सगळे सोयऱ्यांची व्याख्या बदलण्यात येऊ नये, असे या याचिकेत म्हटलेलं आहे. तसेच राज्य सरकारने जारी केलेला मसुदा हा ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे, असेही त्यांनी म्हटले. राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करत सगळे सोयऱ्यांसंबंधी एक मसुदा जारी केला. यावरून सध्या राज्याचे राजकारण तापले असून ओबीसी संघटनांकडून याला प्रचंड विरोध करण्यात येत आहे. यातच आता या मसुद्याच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.